Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात स्मार्ट सिटीच्या नावाखाली रस्त्याचे काम चालू आहे. याच योजनेखाली सम्राट चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या दरम्यानचा रस्ता दोन वर्षापासून खोदून, बुजवून, पुन्हा खोदून ड्रेनेज लाईन, लाईट व इतर वायरिंग कामासाठी रस्त्याचे खोदकाम करून रस्त्याची अवस्था आता माळरानासारखी झालेली आहे. इथून जाताना तारेवरची कसरत करत लोकांना आपला वावर करावा लागत आहे. दुचाकीस्वार आपला जीव मुठीत घेऊन या रस्त्यावरून जात असताना दिसत आहेत. या परिसरातील रहिवासी दोन वर्षापासून या परिस्थितीला सामोरे जात आहेत. तरी या रस्त्यावर अनेक अपघात होत आहेत. कित्येकांचे गुडघे फुटत आहेत, कित्येकांचे डोके फुटत आहेत. या सर्व प्रकाराला कोण जबाबदार असा प्रश्न उद्भवत आहे. तरी महानगरपालिकेने त्वरित आपले लक्ष या सम्राट चौक ते उद्यान या मार्गावर केंद्रित करावे आणि नागरिकांच्या समस्या त्वरित मार्गी लावाव्यात, अशा प्रकारची मागणी या भागातील सामाजिक कार्यकर्ते महाबोधी लेझिम संघाचे संस्थापक अध्यक्ष श्री शांतिकुमार नागटिळक यांनी व्यक्त केली आहे. या कामाचा पाठपुरावा करावा आणि काम त्वरित मार्गी लावून टाकावे, अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते अमोलदादा घोडसे आणि महाबोधी लेझिम संघाचे संस्थापक अध्यक्ष श्री शांतिकुमार नागटिळक यांनी दिला.
मी शांतिकुमार नागटिळक, महाबोधी लेझिम संघाचा संस्थापक व डॉक्टर आंबेडकर नगरमधील सामाजिक कार्यकर्ता. या पहिल्या लॉकडाऊनमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी सम्राट चौक ते डॉक्टर आंबेडकर उद्यान या येथील मधला रोड ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी अमृत योजनेमधून रस्ता खोदकाम केला होता आणि त्यामध्ये ड्रेनेजची पाईपलाईन टाकलेले आहेत. आजपर्यंत दोन वर्ष होऊन गेलं, या ठिकाणी रस्त्याचं काम चांगल्या प्रकारचं झालं नाही. त्यानंतर या परिसरामध्ये सम्राट चौक ते आंबेडकर उद्यान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. जाणारे आणि म्हातारे वयस्कर माणसं व मोटरसायकलवाले रात्रीच्या वेळेस तिथं चेंबरमध्ये असल्यामुळे पडून अपघात होत आहेत. तरी याकडे सोलापूर महानगरपालिकेचा आजपर्यंत कसल्या प्र प्रकारचं लक्ष दिलं गेलं नाही. याकरता आम्ही महाबोधी लेझिम संघाच्या वतीने येत्या आठ ते दहा दिवसामध्ये या रस्त्याचं काम पूर्ण न झाल्यास आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहेत किंवा दुसऱ्या मोठ्या प्रमाणात महापालिकेच्या विरोधामध्ये आंदोलन करणार आहेत. या ठिकाणी सातत्याने व झोपडपट्टी भागात शाळा कॉ कॉलेज आहेत, या ठिकाणी आंबेडकर उद्यान आहे, तरीसुद्धा महापालिकेच्या अधिकारी जाणून बुजून या भागामध्ये दुर्लक्ष केलेले आहेत. याचा मी निषेध करत आहे आणि दहा ते पंधरा दिवसाच्या आतमध्ये हे काम पूर्ण झालं तर आम्ही आंबेडकर नगरच्या वतीने, महाबोधी लेझिम संघाच्या वतीने तीव्र आंदोलन करणार आहे.
महावितरण विभागाचे इलेक्ट्रिसिटी डेपोजवळ वायरिंग खाली रस्त्यावर लोंबकळत असलेले दिसत आहेत. या वायरिंगला कोणाचा स्पर्श झाल्यास अपघात होण्याची शक्यता आहे. तरी महावितरण विभाग आणि महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी याकडे आपले लक्ष केंद्रित करावे आणि होणाऱ्या अपघाताला टाळावे अशी या परिसरातील लोकांची मागणी आहे. हा सर्व प्रकार पाहता सर्व कामे मार्गी लावण्यात यावे, अन्यथा महाबोधी लेझिम संघ व सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.